सुलभ गोमंत भारती विषय यता सातवी पाठ तेवीस गोशाळा सच्चे बशेन वाड्या वेली इनास काकागेर जमली भुरगी जमल्यांत ते पळून इनास काकान म्हणले चलात, आज हाव तुमकां एके नवे सुवाते भोवणे व्हरता काकान मोटार चालू केली आम्ही आता गोशाळा पळपात वतात ती फोंडे महालातल्या उसगाव गो आोशाळा म्हणल्यार कसली शाळा इनास काका सिद्धीन विचारले ही गोरवांची शाळा ही शाळा तुमचे शाळे परस सामकी वेगळी हे शाळेंत गायो पाडका इनास काकान सांगले आम्ही गायो पाडका सदाच पळयतात रशिदान तोंड वाकडे करीत म्हणले राव राव ही शाळा पळयतकच तुका कळटले बेश्टोच बोवाळ नाका तुझो उसगाव तिस्कार साकून सुमार दोन किलोमीटर भितर ही शाळा आसा गच्च झाडा झोपा आशिल्या रानातल्या मार्गान मोटार फुडें वताली मोटार गोशाळेच्या मुखेल कडेन पावली. मुखार द्वार कापुरी गोसेवा आश्रम नावाची व्हडली पाटी दिसताली हो गोशाळेचो मुखेल दरवटो दरवट्यातल्यान मोटार फुडें गेली ही पळय आम्ही गोशाळेन पावली म्हणत इनासकाकान मोटार थारायली भुरगीं सकल देवली मुखार आशिल्ली व्हडली मेकळी सुवात भितर सरता थंयच दिसतालो रोवन काडिल्लो चर मदेकाकच पेड बांदिल्लो एक व्हडलो रूख आशिल्लो आशिल् भुरग्यांक घेवन घेऊन चलूंक लागलो दावे वटेन गोरवांचे लांबचे लांब गोठे आशिल्ले काळ्या शिबऱ्या धव्या मातये कोराच्या गाया पाडकांनी भुरग्यांचो कुलकुलाट ऐकून कान फुल कितली सोबीत ही गोरवां थंय चरतात त्या गोरवांक पळून मनून म्हणले कितली निवळ आनी तुकतुकीत गौरीक तांची दिसली ताणे एक गायचे फाटी वयल्यान हात आयलो गौरी तुका मारीत ती रशिदान भयान म्हणले पण गाय मायेन कडेन पळयताली रशिदाचो भंय गेलो ताणे तिचे फाटी वेलेन अपूर बायेन हात आयलो एक सान पाडूक तर मनूच्या पांयांक चाटूंक लागले मनू चलता चलतासतना ते फाटल्यान चलपाक लागले भुरग्यांक ताची मजाच दिसली इतल्यांत गोशाळेची जतनाय घेवपी कृष्णा भुरग्यां मऱ्यांत आयलो हो तुमचो कृष्णा काका कृष्णा काका सावन हांगा आसा तोच तुमकां सगळी माहिती दितलो इनास काकान वळख करून दिली येयात भुरग्यां कृष्णा कृष्णा सगळ्यांक एका घरांत वेली, सगळ्यांक बसयली आनी म्हऱ्यांत हुनहुनीत दुधाचे पेले दोवरले। घेयात भुरग्यानो आमचे गोशाळेले हेच खरे धन भुरगीं दूद पियेली। हो पळयला फोटवा फोटवाकडेच बोट दाखयत कृष्णान विचारले ह्या फोटवान दिसतात ते श्री नरसिंहाचार्य गौड स्वामी ही गोशाळा तांचीच काय वर्सां फाटी स्वामी तीर्था भोवत भोवत पंजाब सावंत गोयात आयले कवळेचे शाळेंत ते शिकोवंक लागले पण थंय तांचे मन लागना झाले भुरग्या बाळांक गरजेचे असे दूध दिवपी गोरवांचा उपाड मोग आसलो पाठशाळेच्या परस गोरवांची सेवेची तांकां चड आवड असली हे जातीची सेवा करपा आपलो जल्म जन्म झाला अशे दिसलें दिसले कडेन आशिल्ली गोरवां घेऊन ते हांगा आयले हांगा गोरवांक चरपा चर आसा हे ताणी पारखिले आणि हांगाच गोशाळा उबारली सुरवेक आठ धा गायो आणि पाडका आशिल्ली आपणाल्या वरी ते तांकां जपताले तांचेर माया करताले तांची दुखणी काडटाले म्हाकाय हे मोन जातीचो मोग आशिल्ल्यान हा स्वामी वांगडा ह्या पाडकांची राखण करूंक लागलो तो हो वेळ मेरेन करीत असा भुरगीं कृष्णा काकाल्यो खबरो कान दिवन आयकताली आग्नेलान विचारले कृष्णा काका सद्दा सद्दा हेच काम करून तुमका उबगण येना निखालूच ना ही मोन जात म्हाका आवडटा तांची सेवा हाव आवडीन करता फक्त हांवच नय म्हजी बायल भुरगीं आणि म्हजे सात आठ वांगडी, मोटे उमेदिन ही कामां करतात गोरवांक चरो व्हरप तांकां उदक लाव खावड घालप गोठो निवळ करप दुखणी काढप ही कामा ते मात वाजे नास्तना करतात जो आवडीन मोन जातीची सेवा करता तका तांची ओढ लागताच। आता आम्ही शाळे कडेन या कृष्णा काकाल्यो खबरो आयकून भुरग्यांची उमळशीक वाढिली ती कडेन आयली गोशाळा निवळ नितळ आशिल्ली काय गोरवां विसव घेताली घरांत आयिल्ल्या सोयऱ्यांक मान दिवचो तशी एक गाय उभी रावली गोमती असे म्हणीत कृष्णान तिचे वयल्यान हात भोवडायला हिचे नाव गोमती सिद्धीन विचारले हय आम्ही दर एके -एक गायेक आणि पाडकाक नाव दवरलां कृष्णा काका कितली गोरवांसात हांगा सुमार शंभर आसात इतली गोरवां खंयच्यान हाडली तुम्ही गौरीन विचारले काय दान दिल्ल्यो गायो आसाथ? आपना कडेन पोसपाक तांक ना अश्योय गायो हांगा हाडून सोडतात काय बेवारशी गायो पाडका हांगा आसात तर काय हांगाच जन्मल्यांत हे ऐकून आग्नेलाक आपणाल्या गावात हांगा थंय हेडटल्या गोरवांची याद झाली गो शाळेंत हाडून सोडल्यार कितले बरे जातले असो विचार ताच्या मनांत तिथल्यात एक गोरवांचो हीड थंय पावलो गोरवां आप आपणाल्या दाव्याकडे वचूंक लागली कावेरी गंगा अशी नांवां घेत घेत कृष्णान भुर्यां गोरवांची वळख करून दिली येदोळ मनू वांगडा खेळटाले ते पाडूकू ह्या हिंडांत आसले सिंधू म्हूण उलो करीत मनू ताचे म्हऱ्यांत गेलो गोशाळा चलोवपाचो खर्च दानी लोकांनी दिल्ल्या पयशांचेर चलता जाती विशीं मोग आशिल्ले लोक अशो आमकां दितात ते भायर आमी दूध विकतात कृष्णा काकां सांगले तुम्ही ही गोरवां विकतात म्हणून विचारले ना कृष्णा काकान सांगले कृष्णा काका आमका आवडली आ ही तुमची गोशाळा म्हणले फक्त आमचीच नय तुमची आमची सगळ्यांची कृष्णा काकान हसत म्हणले आता या न आम्ही घरा इनास काकान विचारले भुरग्यांक थंय सावन वचपाक मन येना जाले, आयकात, वाचात आणि कोकणी शिकात देव बरे करू